ही असा ड्रेस आहे, मला येतच येतो. हे बघा.
कुठून आणला तू ड्रेस?
थांबा, मी तुम्हाला एक घालून दाखवते. पण मी नंतर घालून बघते मला. हे बघा.
ते का जादू आहे काय?
हा. कमेंटमध्ये सांगा माझा ड्रेस आणि टेबल किती छान वाटला. हे बघा, मी घातला. घातला ड्रेस. कोणाला असेल? हे बघा, ही माझी पॅन्ट आहे. ही अशी घालायला लागते. ही ना? आणि हे माझं शर्ट आणि ही याची पॅन्ट. याला मस्त खाली मस्त असं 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 घालत असते मला.
तसं नसतं करत बबडे, दुसऱ्याला दाखव.
आणि हे बघा, हे फ्रेंड्स आणि हे ना माझं शर्ट. त्याला त्याला अरे.
घडी कर आता तुझी.
घडी. ओके, मी करते. आणि हे माझं फ्रेश ड्रेस आहे, म्हणजे गाऊन. मला गाऊन खायचा.
कोणता ड्रेस छान आहे माझ्या शितूचा? रेग्युलरसाठी आणले आहे ना ड्रेस तुला? वापरायला ड्रेस नव्हतं माझ्या शितूला. मग आम्ही डीमार्टमध्ये गेलतो.
हे बघा, मला लागलंय थोडं इकडं, दोन पायावर लागले.
हा, एक बघा. खाली करते पॅन्ट, वरती कर. नाही, तुला दाखवायचं एक ते लागेल.
तुम्हाला लागले, तुम्हाला समजून बी नाही. हे बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते माझा भाऊ. हे बघा, मी खाली बसले आणि हे बघा माझा भाऊ आणि हे बघा माझे तीन भाऊ कसे झाले. हे बघा, हे बघा माझे भाऊ. हे बघा एक, हे बघा एक, दोन, मग तीन झाले. मम्मी धर. ए मम्मा, आता घडी करायला.
घडी करून ठेव ना त्याची.
घडी करायला.
श्वेत बाबा किती छान घडी करायला लागली आता श्वेता, आहे ना?
नवीन शर्ट आहे ना, नवीन नवीन पॅन्ट.
तू कस काय पडली पण श्रुत्वा?
अगं, मी तसंच पडले.
तसं नको करून, तुका फरशी पुसू राहील ते ड्रेस ना.
नाही.
श्रुत्वाची घडी करण्याची स्टाईल बघा, किती भारी करते घडी.
मग मोठं असेल, तरी बी मी तसं करते.
श्रुत्वा, तू किती वर्षाची बबडे?
4.
किती?
4.
हा.
मला माहीतच आहे मम्मा, तू नको सांगू, थांबा. है ना? मम्मा, मला माहीतच आहे मम्मा.
श्रुत्वाची घडी करण्याची स्टाईल बघ किती छान आहे.
नको.
कोणाकोणाला आवडली श्रुत्वाची घडी करण्याची स्टाईल तर कमेंट करा बरं का. आहे श्रुतू?
हा, आणि लाईक सबस्क्राईब करून जा.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा. हे बघा फोटोचा.
याच्यात दाखवून काय काय आहे टी शर्टवर.
त्यांना सांगते, दाखवते त्यांना. हे बघा, हे माझा शर्ट आहे त्यांना. हे बघा, हे हे मेक मेक हे इंडिया गर्ल्स आणि हे डोक्यात लावायचं आणि आणि हे घर आणि हे कार आणि हे कलर पेंटिंग आणि हे कशिमा आणि हे फोटोशूट. थांबा, खाजवाले. आणि हे इथं नाव आणि इथं माझी सायकल, इथं कॉफी. हे बघा काय काय याच्यामधून काय काय तुम्हाला कमेंटमध्ये आवडते. मला आता मामा मला घडी आता मला आणि हे बघा, मम्मी मम्मी मी काय करते, नुसतं मीच करते काम मम्मीचं. ती कपडे नाही होती, मम्मीची मदत करते मी, आहे ना मम्मा? आईची मदत करते, पोळ्या बनवते, आई मदत करते. आणि बघा, मी मदत करते म्हणून मम्मीने मला हे बड्डे असताना म्हणून हे हेडफोन कानाला लावून घ्या. थांबा थांबा थांबा, तुम्हाला आवाज करते. चला, आता मी कानाला लावते. किती गाणं छान लागायला. आता माझा नाश्ता पहा.
कशी नाचते श्रुतू? कोणतं गाणं आहे पण हे?
अरे, मला समजेनाच नाही. ते ना छान डान्स. नुसतं कानात लावलं ना.
गाणं म्हण ना मग. बरं जाऊन दे. आईना सांगितलेली ती ती गवळण नव्हती कोणती? गवळण होती ती. गवळण म्हणून दाखव ना.
झोका मी देते गाणं मी घेते, झोका मी देते गाणे. दुखते माझा गळा, काय दुखते माझा गळा, काय लुचा शनाला लागेना डोळा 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 डोळा.
व्यवस्थित बोल आता. आपण काय, तू आज काय काय केलं दिवसभर?
जोरात पडले.
मुक्याची ॲक्टिंग कशी करते ते तू एकदा दाखव. बैरे कशी करते? आंधळे कशी करते?
कुठे आहे मम्मा? मम्मा, कुठे आहे तू? मम्मा, कुठे आहे तू?
आणि पागल माणूस कसं करते?
बरं, ठीक आहे, जाऊन दे. तू पोराचा आवाज कशी काढते? हा, रेंजचा आवाज काढून दाखव.
मला कळत नाही, मला कपडे घेऊन द्या, मला कपडे घेऊन द्या.
आता आज कोणता डे होता पिल्लू?
पैसे.
कोणता डे होता? संडे दिवशी काय काय केलं तू?
खेळले मस्त मग फ्रेंड्स.
आता ते काय ते धोबीसारखं बांधून ठेवू राहिली काय?
नाही.
मग?
अगं मम्मा, तुला समजत नाही का? येडी का तू?
हा, येडी.
येडी आहे?
हा.
वा, फ्रेंड आहे बघा, येडी आहे. ये, येडी मम्मा, येडी मम्मा.
फ्रेंड, आता ही बघ, आता एकच शर्ट तीन वेळेस घडी करून ठेवीन आता तिचे कपडे. कोण फ्रेंड आहे पण तुझे हो ग? कोणी बघत पण नाही, सबस्क्रायबर करत नाही.
तू बी नाही करत का?
करल का तुझ्या व्हिडिओला सबस्क्रायबर?
करते ना मम्मा.
आता आपल्याला नाही का 2-3 दिवसांना विठ्ठल रुक्मिणीचं हे करायचं आहे, व्हिडिओ काढायचं आहे ना?
आता केस माझे मोठे केस होणार आहे. आता मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगते.
बरं, आपण आता जेवण करू. जेवायला काय तयार केलं आपण?
नूडल्स.
बरं, आता बाय कर मग आता.
Bye bye.
Video आवडला तर
सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
कोणा कोणाला असं म्हण.
कोण कोण माझे व्हिडिओ बघत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.